नमस्कार, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आज आपण ब्लॉग बनवणार आहे पितृदोष सेवा ह्याच्यावरती. तर पितृदोष मागच्या 3 पिढ्यांनी कुणी पुरुष व्यक्ती अपघाती, कमी वयात आजारी, साप चावून आत्महत्या करून किंवा मागच्या पिढीपासून घरातून कुणी देवी, नाग, साप, महादेवाच्या लिंगावर असणारा व खेळणारा मारला असेल तर हा पितृदोष लागतो. स्त्रीदोष आत्महत्या नको असताना घटस्फोट, फारकत, घरातून काढून देणे, अतिशय त्रासदायक वागणूक मिळून तडपून मरण आलेली स्त्री, इस्टेट असताना तिची फरफट करणे, तिच्या वाटेला तिचा हिस्सा बळकावून तिला त्रास देणे आणि मग ज्यास आपण तलतलाट म्हणतो त्यालाच स्त्रीदोष असे म्हणतात. स्त्रीदोष म्हणजे मातृदोषाची पूजा एकत्रित केली तर चालते. निसंतान निपुत्र दोष ज्या जातकांना मुलं मुली झाले नाहीत किंवा जगले नाहीत, शास्त्रीयदृष्ट्या निस्संक माणसाची विकत घेतलेली इस्टेटही फलित होत नाही आणि दिलेले दान अन्नधान्य काहीही फलित नसते. तर आपल्या नात्यात अशी व्यक्ती असेल तर भाऊबंदांना मातृ पितृदोष हा लागतो. कन्यादोष. तर पुढचा दोष आहे तो म्हणजे कन्यादोष. कन्यादोषामध्ये काय होतं, लग्नाच्या आधी मयत मुलगी, घर सोडून गेलेली मुलगी किंवा घरातून एखाद्या मुलीचे लग्न कुणापासून मोडले आहे किंवा साखरपुडा मोडला आहे, आपल्यापासून त्रासून जाऊन एखाद्या मुलीने जर आत्महत्या केली असेल किंवा घर सोडून जाणे असे काही प्रकार जर घडले असतील, मुलींसाठी झाले असतील तर त्याला कन्यादोष हा लागतो. तसेच दैवी नाग किंवा साप मारला गेला असेल तर आणि ब्राह्मण दोष, आपण ब्राह्मण दोष आपण ब्राह्मणाला देव समजून पूजा करतो, पण त्यांच्या किंवा त्यांच्या स्त्रियांचा अपमान अपमानाकडून झाला तर हा ब्राह्मण दोष आपल्याला लागतो.
तर बघा, आपण हे अशा प्रकारचे दोष पाहिले आहे. तर त्याच्यावरती आता काय करायचं? 1, घरामध्ये 3 गुरुचरित्राचे पारायण करायचे किंवा 2 3 नवनाथ पारायण करायचे किंवा 3 3 श्रीपाद श्रीवल्लभांचे पारायण करायचे. 4, रोज संध्याकाळी दिवस मावळताना उंबरठ्याजवळ एक जायफळ हे आपल्याला जाळायचं आहे. असं केल्याने बऱ्यापैकी आपल्या घरात कन्यादोष, पितृदोष, मातृदोष जो काय असेल तो निघून जातो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर नक्की करा आणि व्हिडिओ बघत असाल, जर नवीन असाल व्हिडिओ बघताना तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. मी अशीच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. धन्यवाद.